हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक ४ ऑगस्ट २०२५, शालिवान शके १९४७, संवत्सर विश्वावसु अयन दक्षिण ऋतु वर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 42 मिनिटांनंतर पुत्रदा एकादशीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे अनुराधा नक्षत्र आहे. सकाळी 9 वाजून 13 मिनिटांनंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 11 वाजून 42 मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री 12 वाजून 32 मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्र दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्लपक्षे इंदू वासरे अनुराधा नक्षत्रे ब्रह्मा योगे गरज करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुर्तक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलाय. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावताली संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 5 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कोणत्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया.
या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 8, 9, 10, 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 6 आणि 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 9, 10, 14 आणि 20. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 6, 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 7, 11 आणि 15. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण शिवलिंगाची किंवा महादेवाच्या अवतारांचे किंवा भगवान विष्णूच्या अवतारांची, भगवान विष्णूची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. शिवलिंग स्थापनासाठी मात्र घरी आपल्याला करायची असेल आपल्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा, तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. मुळात प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतेचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, या वरील मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळतच नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी सकाळी 9:13 नंतर नाही, अर्थात 9:13 पर्यंतच आहे. दिनविशेष सफेद तिळाची शिवमोठ शिवलिंगावर रुद्राभिषेकानंतर आपल्याला वाहायची आहे. पूर्णपणे आपल्याला शिवनामावली 108 नामावली घ्यायची आहे, लिंगाष्टक घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर ही सफेद तिळाची शिवमोठ वाहायची आहे, आरती करायची आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला मंत्र जप करायचा आहे. आता अशा विधी यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता.
मित्रांनो, सकाळी 11 वाजून 42 मिनिटानंतर दग्ध योगाला सुरुवात होत आहे. या वेळेनंतर जे बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती ही 12व्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी करावी लागेल विधिवत पंडिताच्या माध्यमातून. आणि या मुहूर्तावर आपण जर नाही केलं तर पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो, आणि पंचांग बदलता आपण सर्वजण विसरून जातो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांची तीव्रता आपल्याला कमी करता येत नाही, ही जनन शांतीच्या माध्यमातूनच करता येते मित्रांनो. मित्रांनो, एकादशी श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री मध्यरात्री 12 वाजून 32 मिनिटांनंतर भद्रायोगाला सुरुवात होत आहे. हा भद्रायोग राहूचा असल्यामुळे, राहू त्याचा स्वामी असल्यामुळे आपल्याला महत्त्वाची काही विशेष कामे यामध्ये करता येणार नाही, कारण त्यात आपल्याला शक्यतो अपयश येण्याची जास्त शक्यता असते. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहू काळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रा, त्यामुळे आपण शक्यतो महत्त्वाची विशेष कामे या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.